मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कमळी आणि इथे बंड्याने पोलिसाचं रूप धारण केलेलं असतं. पोलीस बनूनच आता इकडे जो करण आहे त्या करणकडून सत्य वधून घेण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि इकडे अनिका ऋषीचं लग्न होऊ नये म्हणून इथे पुरावे शोधण्याचं त्यांनी काम केलेलं असतं. सोबतच जी अनिका ऋषीसोबत आता एंगेजमेंट करायला उभी असते तिच्याकडून खूप मोठा अपशकून झालेला असतो. जी पूजा असते त्या पूजेमध्ये खूप मोठं विघ्न स्वतःच तिने आणलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायच्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता प्रेक्षकांनो, इकडे आज एंगेजमेंटचा दिवस उगवलेला असतो आणि एंगेजमेंटचा दिवस उगवल्यानंतर ते आता ऋषीच्या घरचे सगळेजण आलेले असतात. कमळी आणि निंगीसुद्धा लवकरच आटपून आलेले असतात. आता सगळेजण छान असे तयार झालेले असतात. तर आपण पाहतो की आता अन्नपूर्णा मॅडम ज्या आहेत त्या इकडे कमळीला ऋषीचं औक्षण करायला सांगतात आणि औक्षण करायला सांगितल्यानंतर इकडे मात्र कमळीसमोर खूपच मोठा म्हणजे तिला खूप जास्त त्रास होत असतो. ह्या सगळ्या गोष्टीचा ती इथे विचार करत असते, हे सगळं काय होतंय, ह्या सगळ्या गोष्टी अशा व्हायला नको आहेत आणि तेव्हा इकडे मलाच ऋषीचं औक्षण करावं लागत आहे. ह्या गोष्टी मात्र तिच्या मनामध्ये येत असतात. तर आपण पाहतो आता इकडे मात्र लगेचच ऋषीचं ती औक्षण करते. औक्षण करत असताना ऋषी इकडे तिच्या नजरेमध्ये हरवलेला असतो, तिच्याकडे पाहतच असतो. तर आता आपण पाहतो की इकडे जी कामिनी आहे तिला खूप राग येत असतो. इकडे जी कमळी आहे ती म्हणत असते, ऋषी मनातच बोलते, ऋषी सर फक्त थोडा वेळ, फक्त थोडा वेळ मला ह्या सगळ्या गोष्टींसाठी द्या. एकदा का सगळे पुरावे माझ्या हाती लागले तर मी नक्कीच तुमची अनिकाच्या ह्या सगळ्या गोष्टीमधून तावडीमधून सुटका करेल. सोबतच तुम्हाला ह्या जबरदस्तीच्या लग्नामध्ये अजिबात अडकून ठेवणार नाही, असं सुद्धा आता इकडे ती ऋषीसोबत मनातच बोलत असते. तर आता विधिवत पद्धतीने औक्षण झालेलं असतं आणि औक्षण झाल्यानंतर सगळेजण आतमध्ये येतात. जेव्हाच सगळेजण आतमध्ये येतात तेव्हा आपण पाहतो की आता इकडे कमळी त्याच ठिकाणी उभी राहते आणि त्याच ठिकाणी उभी राहिल्यानंतर इकडे लगेचच आता प्राजूच्या मोबाईलवरती बंड्याचा फोन आलेला असतो आणि प्राजूच्या मोबाईलवरती बंड्याचा फोन आल्यानंतर इकडे आता लगेचच ती लोकं म्हणत असतात का कशासाठी फोन केला असेल आणि इकडे तो म्हणत असतो इकडे जो करण आहे ना तो इकडे पळून जात होता म्हणून आता त्याने पूर्ण बॅग वगैरे भरलेली आहे, तो त्याच तयारीत आहे, म्हणून मला असं वाटतंय की तुम्ही ताबडतोब इकडे ये असं तो कमळीला सांगत असतो. तेव्हाच कमळी म्हणते, हे बघ तू त्याच्याकडे लक्ष ठेव, मी लगेचच तिथपर्यंत येऊन पोहोचते, तू काळजी करू नकोस असं इथे आता तो तिला सांगत असतो. तेव्हा लगेचच तानिंगी आणि प्राजू म्हणतात, हे बघ तू इथे थांबू नकोस, काही जरी झालं ना तरी सुद्धा तू तिकडे धावतच लवकरच जा. आणि तेव्हा कमळी लगेचच आता तिकडे जायला निघालेली असते. आता कमळी जेव्हाच तिकडे जाते आणि तिकडे गेल्यानंतर इकडे सगळी काही पूजा वगैरे हे सगळं सुरू असतं. पण प्रेक्षकांनो, जी कमळी आहे ती कमळी मात्र अशीच तिकडे जात नाही, तर कमळी एक खूपच मोठी गोष्ट घेऊन तिथे जात असते. ती म्हणजेच की आता कमळी आणि बंड्याने इकडे स्वतःला पोलिसाचा युनिफॉर्म घातलेला असतो. स्वतःला पोलिसांचा युनिफॉर्म घातल्यानंतर ती लोकं इकडे निघालेली असतात आणि तेव्हा तिकडे गेल्यानंतर जो करण आहे तो पळून चाललेला होता, त्याला जागीच पकडलेलं असतं आणि करणला जागीच पकडल्यानंतर त्यांना मात्र काय बोलावं काय नाही ही गोष्ट त्याला पकडतच नसते. आता तो पोलीस पोलीस म्हणून ओरडायला लागतो. तेव्हाच कमळी म्हणत असते, काय रे ए पळून चालला होतास? तेव्हा तो म्हणतो, नाही नाही पळून वगैरे नव्हतं चाललो मी, मी इकडे हॉलिडेला चाललो होतो. आज माझ्याकडे आम्ही मित्र सगळेजण हॉलिडेसाठी जाणार आहोत ना, म्हणूनच आम्ही निघालेलो आहोत, असं इकडे आता ती बोलत असते. आता इकडे आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला पूजाची सगळी विधी आटपोत आलेली असते, म्हणजे पूजा वगैरे मांडून झालेली असते, गुरुजींनी विधिवत पद्धतीने सगळी पूजा मांडलेली असते आणि तेवढ्यातच आता दोघांच्या पत्रिका इथे जुळवण्याचं होतं. तेव्हा पत्रिकामध्ये गुरुजी सांगतात की ह्या पत्रिका खूप छान पद्धतीने जुळलेल्या आहेत, तुमच्या संसारामध्ये कितीही काही विघ्न आले, तुमच्या विरोधामध्ये कितीही लोक गेले तरीसुद्धा तुम्ही त्या सगळ्या गोष्टीवर मात कराल असं आहे. ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे लगेचच ऋषीचं लक्ष त्या पत्रिकेकडे जातं, ज्या पत्रिकेवरती सरस्वती असं नाव असतं आणि तो म्हणतो, गुरुजी ही पत्रिका अनिकाची नाहीये, तुम्ही जी पत्रिका पाहतात ती पत्रिका दुसरीच आहे. तर आता इकडे आपण पाहतो की निंगीला खूपच मोठा धक्का बसतो आणि इकडे कमळीची पत्रिका कशी आली असा विचार ती करते. तर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे मात्र कमळीला खूपच राग येत असतो करणचा. ती त्याला चांगलीच धूत असते, चांगलीच मारते आणि त्याला जाब विचारते, बोल हे सगळं काय आहे आणि तू कोणाला ब्लॅकमेल करतोस, कसला व्हिडिओ काढतोस आणि दाखव तुझा मोबाईल दाखव, असं म्हणून बंड्याने त्याचा मोबाईल काढून घेतलेला असतो आणि त्या मोबाईलमधला तो व्हिडिओ इथे तो प्ले करतो. आता तो व्हिडिओ इथे प्ले केल्यानंतर बंड्या म्हणत असतो, अगं कमळे हा तर तोच व्हिडिओ आहे, म्हणजे इन्स-, इन्स्पेक्टर साहेब हा तर तोच व्हिडिओ आहे. आता इकडे करण म्हणत असतो, सॉरी सॉरी माझ्याकडून हे सगळं चुकीनं झालेलं आहे, मला माफ करा. तेव्हाच कमळी म्हणते, माफ करा म्हणजे नेमकं कसं माफ करायचं आहे तू मला सांग, तू ह्या सगळ्या गोष्टी का कशामुळे केलेल्या आहेस, मला हे सगळं सांगणार आहेस का? ह्या व्हिडिओच्या आणखी कॉपीज कुठे आहेत, हा व्हिडिओ तू इथे ब्लॅकमेल करण्यासाठी वापरतोस आणि त्यांच्याकडून पैसे उकळून घेतोस. तेव्हा तो म्हणतो, नाही खरं तर मी हा व्हिडिओ डिलीट करणार होतो पण अनिकाने, मग ती तेच म्हणते, मी तेच म्हणते तुम्हाला की हा व्हिडिओ अनिकापर्यंत कसा पोहोचला. तेव्हाच आता इकडे करण म्हणत असतो, ते काय झालंय ना, इथे अनिकाला इथे ऋषीबरोबर लग्न करायचे, म्हणजे ऋषी सरांबरोबर लग्न करायचं होतं, मग ऋषी सरांचं तिच्यावर प्रेम नाही किंवा ऋषी सरांना ती आवडत नाही, म्हणूनच तिने हा माझ्याकडून व्हिडिओ घेतला, मला ह्या व्हिडिओबद्दल खूप सारे पैसे दिले आणि त्यानंतर तो तिने व्हिडिओ घेतला आणि म्हणूनच आता ती त्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे ऋषी सरांना ब्लॅकमेल करते आणि स्वतःशी लग्न करण्यासाठी इकडे कन्व्हिन्स करण्याचं काम ती करते. पण मला मी तुम्हाला खरं खरं सांगतो, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये माझा कुठेच काहीच हात नाही आहे, मी तुम्हाला खरं सांगतोय असं इथे तो बोलतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलल्यानंतर इकडे मात्र ती म्हणत असते, मी ह्या सगळ्या गोष्टीवर कसा विश्वास ठेवू, मी ह्या सगळ्या गोष्टीवर अजिबात विश्वास ठेवू शकत नाही. खरं खरं सांग, तू हे ब्लॅकमेल करतोयस ना, आणखी तुझ्याकडे ह्या व्हिडिओच्या किती कॉपीज आहेत? आणि तेव्हा इकडे आता तो म्हणत असतो, नाही मी तुम्हाला खरं सांगतोय, माझ्याकडे ह्या व्हिडिओची काहीच कॉपी नाही, मी हा व्हिडिओ अनेकाला सेंड केला आहे असं इथे तो बोलतो. तेव्हा आपण इकडे आता दुसऱ्या बाजूला पाहतो की लगेचच इकडे गुरुजींनी हे सगळं सांगितल्यानंतर आणि ऋषीकडून समजल्यानंतर की ही इकडे कमळीची पत्रिका आहे, तेव्हा सगळ्यांना शॉक लागतो. सगळेजण म्हणतात इथे कमळीची पत्रिका आलीच कशी? कामिनी तर खूपच कांगावा करते. तेव्हाच आता इकडे ज्या अन्नपूर्णा आहे त्या म्हणतात, खरं तर मीच पत्रिका मागून घेतली होती, गुरुजींना दाखवायची होती म्हणून, म्हणजे मला गुरुजींना विचारायचं होतं की कमळीची पत्रिका कशी आहे, काय आहे म्हणून. आणि तेव्हा त्या म्हणतात, अरे त्या नोकराला बोलत असतात, अरे रमेश तू वेगळीच पत्रिका घेऊन आलेला आहेस, ही पत्रिका आणायची नव्हती, जा माझ्या खोलीतून जाऊन वेगळी पत्रिका घेऊन ये. आता मात्र अनिका लगेचच उठून उभं राहती आणि म्हणत असते, हा सगळा काय प्रकार आहे आणि गुरुजी तुम्ही आत्ताच्या आत्ता पूजेला पुढच्या सुरुवात करा, मला ह्या सगळ्या गोष्टी अजिबात ऐकून घ्यायच्या नाही आहेत आणि त्याचबरोबर इथे काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीवरती माझा अजिबात विश्वास नाही आहे आणि ह्या पत्रिका जुळणं हे सगळं मला अजिबात मान्य नाही आहे. तुम्ही इथे विधीला सुरुवात करा, काही जरी झालं ना तरीसुद्धा विधी इथे हो होणे गरजेचं आहे असं इथे आता ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे लगेचच कामिनी आणि रागिणीसुद्धा म्हणतात, हे बघ अनिका प्लीज शांत हो. पण नयनताराला मात्र खूपच मोठा धक्का बसतो की मुलगी अशी कशी वागू शकते म्हणून. तर आपण पाहतो की इकडे आता ऋषी म्हणत असतो, आई तुला अजूनसुद्धा असं वाटतंय का की ह्या मुलीसोबत मी एक सेकंदसुद्धा हिला कोणी सहन करू शकत नाही, त्या मुलीबरोबर मी माझं आयुष्य कसं काढू शकतो, तुला अजूनसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा बरोबर वाटतायत का? तेव्हाच आता नयनतारा म्हणत असते, हे बघ ऋषी प्लीज आत्ता तू शांत बस, काहीच इथे म्हणू नकोस किंवा बोलू नकोस. तुला एक गोष्ट सांगू का? सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की हे बघ, काही मुली अशाच असतात, त्या लग्नानंतर बदलतात. तेव्हा ऋषी म्हणतो, मला नाही वाटत लग्नानंतर बदलेल म्हणून. तेव्हा राधिकासुद्धा तिला समजवायला जाते, ती म्हणत असते, आई तुम्ही अजूनसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचा एकदा विचार करावा असं मला वाटतंय, प्लीज तुम्ही आत्ता तरी ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत काय नाही हे एकदा पाहून तरी घ्या ना प्लीज, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता इकडे आपण पाहतो की कशा पद्धतीने इकडे जी कमळी आहे तिचा प्लॅन हळूहळू सक्सेस होत असतो. कारण जो काही करण आहे तो म्हणत असतो, नाही मला माफ करा, ह्या जे काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या आज आणखी कुठलीच हार्ड कॉपी वगैरे काहीच नाही, हा एकच व्हिडिओ होता.
तुम्ही खरं बोलताय हे सगळं कशावरून? तेव्हाच तो म्हणतो एकच व्हिडिओ होता आणि मी तो अनिकाकडे पाठवलेला आहे आणि तेव्हा तुम्ही अनिकाला सुद्धा विचारू शकता. तेव्हा कमळी म्हणते ठीक आहे मग लाव अनिकाला आत्ताच्या आत्ता फोन लाव, असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेचच आपण पाहतो की इकडे अनिकाला फोन लावण्यात येतो, पण अनिका आता इकडे पूजेमध्ये असते आणि पूजेमध्ये असताना इकडे निंगीचा तिला धक्का लागतो आणि निंगीचा धक्का लागल्यानंतर तिचा हात थोडासा भाजतो. आता तिचा हात थोडासा भाजल्यानंतर आपण पाहतो की इकडे ती खूपच जास्त चिडचिड करत असते आणि तेव्हा इकडे ती लगेचच निंगीच्या कानाखाली वाजवते. आता निंगीच्या कानाखाली वाजवल्यानंतर इकडे मात्र सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. ही मुलगी अशी कशी वागू शकते वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे ते पाहत असतात. आता इकडे जी कामिनी आणि रागिनी आहेत त्या इकडे तिला समजवण्याचं काम करतात आणि प्लीज शांत हो वगैरे वगैरे हे सगळं काही ती लोकं बोलत असतात. पण इकडे अनिका मात्र खूपच जास्त टेन्शनमध्ये असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता दुसऱ्या बाजूला जो करण आहे तो कंटिन्यू इथे फोन करत असतो आणि करण फोन करत असतानाच आपण पाहतो की आता अनिका इकडे जो ऋषी आहे त्याला हार घालण्याच्याच याच्यामध्ये तयारीत असते आणि तेवढ्यातच तिचा मोबाईल जो आहे तिच्या मैत्रिणीकडे असतो आणि तेव्हा करण म्हणत असतो मी किती फोन करतोय पण ती उचलतच नाहीये. त्यावर ती म्हणत असते आणखी ट्राय कर, आणखी फोन सतत कंटिन्यू तू करत राहा. असं म्हटल्यानंतर प्रेक्षकांनो आता तुम्हाला काय वाटतं, म्हणजे खरंचच आता इकडे अनिका तो गळ्यात हार घालणारा थांबवेल आणि गळ्यात हार घालणारा थांबवून पुन्हा ती इकडे जो करण तिला फोन करत आहे त्या करणचा फोन इथे ती रिसीव्ह करेल का? म्हणजेच आता हे जे एंगेजमेंट होती ती इथे थांबेल का आणि ऐन वेळेला करणला घेऊन इकडे कमळी जी आहे ती सगळे पुरावे घेऊन येईल का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असतं, कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा आता ह्या सगळ्या गोष्टीचा एंड होतच आलेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा एंड इथे या पद्धतीने होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असतं, कारण अनिकाच्या कुरघोडी आता इथे शेवटी संपणारच असतात आणि अनिकाच्या कुरघोडी इथे संपल्यानंतर आपल्याला ऋषी आणि कमळीचं नातं मात्र इथे फुलताना सुद्धा पाहायला दिसणार आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग अशा रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत पाहत रहा कमळी या मालिकेचे छान छान अपडेट्स.